नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. काल मी एक माझ्या वडिलांची रचना, शिवराज्याभिषेक सोहळा, शिवराज्याभिषेक दिनाचा वर्धापन दिन सोहळा रायगडावर साजरा होत असताना मी ते दृश्य पाहिलं आणि माझ्या वडिलांची एक रचना यूट्यूबवर मी काल टाकली होती. त्या रचनेला अत्यंत उदंड असा प्रतिसाद श्रोत्याकडून मिळाला आणि खूप समाधान वाटलं की जवळजवळ 40-45 वर्षापूर्वी केलेली रचना ती माझ्या बालपणी मी ती तोंडपाठ केली होती की ज्यावेळेस सुभेदार तानाजी मालुसरे स्वतःच्या मुलाचं लग्न सोडून देऊन आधी लगीन कोंढाण्याचे आणि नंतर रायबाचे म्हणत कोंढाण्यावर स्वारी करून गेले आणि त्यातच त्यांचा देहांत झाला. आणि मग महाराजांनी या कोंढाणा किल्ल्याला सिंहगड असं नाव ठेवलं. हा सर्वश्रुत असणारा इतिहास तो शब्दात माझ्या वडिलांनी मांडला होता आणि तीच रचना मी काल यूट्यूबवर सादर केली होती. त्याच्यानंतर आज एक रचना वडिलांची मला सापडली की ज्यावेळी तानाजी मालुसरे धारातीर्थी पडल्यानंतर ती खबर घेऊन दूत रायगडावर गेले. राजांना तो निरोप दिला आणि तातडीनं राजे संपूर्ण कामं सोडून पहिल्यांदा कोंढाण्यावर आले आणि तानाजीचं प्रेत मांडीवर घेऊन त्या प्रेताला कवटाळून शिवाजी महाराजांनी शोक केला. तो शोक माझ्या वडिलांनी शब्दात साकारलेला आहे. हे गाणं मला सापडलं आणि हे आपल्याला ऐकवावं अशी इच्छा झाली, कारण ही गेय कविता आहे. वडील त्यावेळी माझ्या लहानपणी ते म्हणून दाखवायचे, ते मूर्तिमंत तो आवाज आणि वडिलांची ती मूर्ती माझ्या डोळ्यासमोर उभी राहती. ते गाणं म्हणत असताना त्यांचा आवाज चांगला होता, ते हार्मोनियमसुद्धा उत्कृष्ट वाजवायचे. तर त्यांनी ती केलेली रचना आणि गायलेली रचना मला जशी येईल तशी मी आपल्यासमोर सादर करतो. महाराजांनी शोक केला होता. घरातलं माणूस गेल्यानंतर जे दुःख होतं तेच दुःख प्रत्येक सहकारी मृत्यू पावल्यानंतर शिवरायांना होत होतं. याला म्हणावं राज्यकर्ता. ऐकूया आपली माझ्या वडिलांची ही रचना. तानाजीचं प्रेत मांडीवर घेतलेलं आहे आणि शिवाजीराजे शोक करू लागलेले आहेत, अशी या गाण्यातली कल्पना आहे. ऐकूया. दगडात या तुझे रे नवरक्त सांडले ते, मातीत या तुझे रे जडले अभंग नाते.
दगडात या तुझे रे नवरक्त सांडले ते, मातीत या तुझे रे जडले अभंग नाते. आता स्वराज्य कैसे तुझवीन चालवू रे, आता स्वराज्य कैसे तुझवीन चालवू रे, अर्ध्यात सांग कैसे हे दीप मालवू रे. मी सवंगडी दिलाचा गमवून बैसलो ते, सांगू कुणास आता मज काय वाटले ते. दगडात या तुझे रे नवरक्त सांडले ते, मातीत या तुझे रे जडले अभंग नाते. निष्ठा अलोट होती माझ्यावरी तुझी ती, निष्ठा अलोट होती माझ्यावरी तुझी ती, परियाच दग्ध हाती करणार आज माती. निष्ठा अलोट होती माझ्यावरी तुझी ती, परी आज दग्ध हाती करणार मीच माती. असहाय्य एकटेपण माझ्या जीवास खाते, वाटे उरात माझ्या घुसले दुधार पाते. दगडात या तुझे रे नवरक्त सांडले ते, मातीत या तुझे रे जडले अभंग नाते. स्वर्गास गाठिले तू मज ठेविलेस मागे, स्वर्गास गाठिले तू मज ठेविलेस मागे, प्रतिसिंह रायबाचे तुटलेच प्रेम धागे. मातेस काय सांगू मज दुःख जाहले ते, कहाली जीवास होते आभाळ फाटले ते. दगडात या तुझे रे नवरक्त सांडले ते, मातीत या तुझे रे जडले अभंग नाते. आणि या शेवटच्या ओळी, सुखी ठेव देवराया हौतात्म्य जीवताना, सुखी ठेव देवराया हौतात्म्य जीवताना, दिसतो मला पुन्हा तो स्वर्गात चालताना. सुखी ठेव देवराया हौतात्म्य जीवताना, दिसतो मला पुन्हा तो स्वर्गात चालताना. स्वप्नात पाहिले जे दृश्यात पाहिले ते, स्वप्नात पाहिले जे दृश्यात पाहिले ते, चुकवा किती तरीही होणार तेच होते. दगडात या तुझे रे नवरक्त सांडले ते, मातीत या तुझे रे जडले अभंग नाते, मातीत या तुझे रे जडले अभंग नाते. अत्यंत भावविवश अशा प्रकारचं हे काव्य माझ्या वडिलाच्या लेखणीतून साकार झालं. महाराजांनी तो प्रसंग, ते प्रेत मांडीवर घेऊन काय प्रसंग असेल तो, ते शब्दचित्र वडिलांनी उभं केलं. नक्कीच आपल्याला आवडलं असेल असं विश्वास आहे मला. सर्वांचे पुनश्च एकदा धन्यवाद.